नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर भारत ट्रिप झालेली आहे आमची. ह्या वर्षीची सुरुवातच आमची आमच्या घरच्यांसोबत झाली आहे भारतात. आणि आता येऊन आम्हाला 2-3 आठवडे होऊन गेलेत. आणि काय झालं होतं, इथं आल्यानंतर इथली बरीचशी कामं आमची बाकी होती, त्यामुळं काय मध्ये मध्यंतरी आम्हाला व्हिडिओ करणं फार शक्य झालं नाही. त्यामुळे बरेच व्हिडिओ तुम्ही आता जे आपले इंडियाचे बॅकलॉग राहिले होते तेच व्हिडिओ तुमच्या भेटीला येत होते. आणि त्यामुळे म्हटलं की आता चला इथले ऑस्ट्रेलियातले पण व्हिडिओज तुमच्या भेटीला घेऊन यावेत. आणि ह्या माझ्या sasubai, आई हाय करा, <laughs> बरेच जण तुम्ही ओळखताच त्यांना आणि ह्यापूर्वी पण येऊन गेलेले आहेत. तर आई आता जवळ तिसऱ्यांदा आल्यात, हो ना आई?
हो, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आले. शौर्याच्या जन्माच्या वेळी आई आल्या होत्या, त्यानंतर 2 वर्षापूर्वी पण आल्या होत्या आणि गेल्या वर्षी माझे आई बाबा येऊन गेले होते आणि आता परत आमच्यासोबत आमच्या आई आलेल्या आहेत. तर माझ्या आई बाबांबरोबरचे व्हिडिओज पाहताना मला बऱ्याच अशा कमेंट्स यायच्या की तुमचे सासू सासरे येत नाहीत का? तर हो, ते येतात आणि आमचे बाबा नाही येत, आमच्या आई असतात. तर आमचे आई आलेले आहेत आणि आई नेहमीच येतात इकडे. तर ज्यांनी ते व्हिडिओज नसतील पाहिले जुने तर ते तुम्ही जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला आईंबरोबरचे पण आमचे व्हिडिओज पाहता येतील. आणि आता जेव्हापासून आई आल्यात तर आईंना करमतंय का नाही आपण त्यांनाच विचारूयात. आई, तुम्हाला करमतंय का इकडे?
आता सवय झाली, आता काय वाटत नाही मला.
आणि त्यामुळं कसं आईंचं इथं येणं जाणं चालू असतं आधीमध्ये, म्हणजे येत असतात आई, त्यामुळे त्यांना इथली सवय आहे ह्या वातावरणाची. थोडंसं बोरिंग आहे पॅरेंट्ससाठी, कारण की आता महिनाभर शौर्य म्हणजे होता इकडे. आता शौर्यला सुट्ट्याच होत्या, 1.5-2 महिने जवळजवळ शौर्याची सुट्टी झाली आणि इंडियातून आल्यावर पण 3 आठवडे शौर्य घरीच होता. आता कालपासून शौर्याचे स्कूल स्टार्ट झाले, त्यामुळे आईंना थोडंसं आता <laughs> म्हणजे थोडंसं हे होणार घरी, कारण की आम्ही पण जॉबला जात असल्यामुळं मग आई घरी असतात. शौर्यला स्कूलमध्ये ड्रॉप वगैरे त्याच करतात. मी त्यांना मग सगळं दाखवलंय, शौर्याची स्कूल कुठे आहे किंवा शौर्याचं क्लासरूम वगैरे सगळं आईंना दाखवलं ना. आई म्हटलं की तू काय टेन्शन घेऊ नको, मी जात जाईन त्याला सोडवायला. आणि आता आई आल्यामुळे मग मी पण माझा जे वर्किंग आवर्स आहेत कामाचे ते पण चेंज करून घेतलेत, कारण की मी असं म्हटलं की मग आई घरीच असणार आहेत तर मग आईंबरोबर जास्त वेळ मला देता यावा, ह्यासाठी मग मी काय केलं की जो माझा वर्किंग आवर्स आहेत कामाचे ते थोडे चेंज केलेत. आता मी सकाळी लवकर जाते आणि दुपारी 1 वाजताच घरी येते, त्यामुळे मग आम्हाला भरपूर वेळ मिळतो एकमेकींना सोबत. त्यामुळे मी आता घरी आलेली आहे आणि आज म्हटलं की मस्त एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. रेसिपी म्हणजे रेसिपी असं नाही, पण आम्ही आज मस्त ड्रायफ्रूटचे आणि आपले खारी खोबरे त्याचे लाडू बनवणार आहे. तर ते बनवता बनवता म्हटलं तुमच्याशी गप्पा पण मारूयात. बरेच दिवस आता काही इकडे मी व्हिडिओ शूट केलेच नव्हते ऑस्ट्रेलियात आल्यापासून.
आणि आईंना पण घेऊयात म्हटलं त्याच्यामध्ये. तर आई तुम्ही करणार ना? तर ते काय केले ते सगळं आईंनीच केलेलं आहे. आईंनीच तिकडे इंडियात असताना खारीक आणि खोबरं मस्त वाटून घेतलं होतं ना इथे.
हो, वाटून आणलं होतं.
ते कुठनं घेता तुम्ही वाटून नेहमी?
ते डंकातून दळून घेतो आपण.
तर डंका म्हणतात का?
हां.
हां, तर ते तिकडे आता इकडे यायचं म्हणजे इकडे घेऊन यायचं होतं ते सगळं, म्हणून मग त्यांनी आधीच आम्ही इंडियात जाण्यापूर्वीच ते वाटून आणलं होतं तिकडनं. जवळजवळ 2-1 किलो असेल साधारण, 1.5-2 किलोच्या आसपास असेल खारीक आणि खोबरं. आणि मग त्यात सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे पण त्यांनी टाकलेले आहेत. मग आज म्हटलं मस्त लाडू वळूयात त्याचे आणि तुमच्याशी गप्पा पण मारूयात. तर जायचं आहे, सुरू करायचं का?
हो, चल करूया.
चला. <laughs> बाकी अजून काय गप्पा मारायच्यात का तुम्हाला?
बाकी नाही, असं एक सांगावं असं असं वाटतं की <laughs> म्हणजे हे की कोणी गैरसमज करून घेऊ नका.
हां हां
मी 2 वर्षातून 3 वर्षातून इकडे येतच असते.
हां. नाही, ते कसं म्हणते का, कसं होतं प्रत्येकाला ते असं पाहिलं ना, म्हणजे मोस्टली बऱ्याच जणांना तो प्रश्न पडतो, अरे हिचे आई वडील आलेत, आणि असं काही नाही.
असं काही नाहीये.
त्यांचे आई वडील काय आणि माझे आई वडील काय, ते आमचे आई वडील दोघांचे दोघांचे पण आहेत, त्यामुळे आम्हाला ते तेवढेच प्रिय आहेत. म्हणजे असं नाही की सासूबाईंना वेगळं आणि आईला वेगळं, असं काही नाही. आणि बरेच जण आपले व्हिडिओज पाहतात, त्यांना तर माहितीच आहे आमचं बॉन्डिंग किती आहे म्हणजे. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, माझे आई बरोबरचे व्हिडिओ पाहिलेत तुम्ही, माझी आई खूप मितभाषी आहे, पण आमच्या आई एकदम बोलक्या आहेत. आमचं ट्युनिंग पण दोघींचं खूप छान आहे नाही का, आमच्या गप्पा चालू असतात आणि खूप छान आहे आमच्यातलं रिलेशन पण. तर ते तुम्हाला व्हिडिओजमध्ये पाहायला भेटेलच पुढं पुढं. तर तेच गैरसमज नसावा. आणि आई येतच असतात आणि आई एकदम येत असतात, म्हणजे आईंचंच घर आहे, त्या कधी पण येऊ शकतात आणि त्या येतातच म्हणजे.
म्हणजे सांगायचं एवढंच की इंडियात मधलं बरं वेगळं असतं की आपण कधी पण आपल्या नातेवाईकांकडं 8 दिवसांनी, महिन्यानी, 2 महिन्यांनी जात असतो.
तर
तसं इथं म्हणजे खूप लांबचा प्रवास आहे आणि असं सारखं शक्य नाही असं ना, वर्षातून एकदा येऊ शकतो माणूस.
हां. बरोबर आहे, हो ना. आमची तर इच्छा असते त्यांनी जाऊच नाही इंडियात, इथंच राहावं, पण ते त्यांना शक्य होत नाही, कारण की ते इतरही मुलं आहेत त्यांचे, त्यांना पण वेळ द्यायचा असतो त्यांना. त्यांचे आमच्या ताई आहेत, दादा आहेत, तर तिकडचे त्यांची नातवंड आहेत, तर त्यांचा अर्धा तिकडं लक्ष, अर्ध लक्ष इकडं असं असतं.
अर्धा इकडं.
अजून तरी आता आईंनी अजून काय सुरू केलेलं नाहीये तिकडं जायचंय,
नाही पण काही दिवसांनी होईल ते पण.
पण काही दिवसांनी सुरू होणार आहे ते. पण आमचा प्रयत्न तर आहे की पूर्ण वर्षभर आईंना ठेवून घ्यायचं, बघू आता ते किती राहतात. <laughs> प्रयत्न तर आहे. आई तुम्ही राहायचंय हा?
हो, राहणार आहे.
हा, राहा राहा, कुठं जायचं नाही, इथंच राहायचंय. आणि हे पण खूप खुश आहेत, कारण की असं वाटतं त्यांना की आईला मी जास्तीत जास्त वेळ द्यावा किंवा आईसोबत मला पण राहता यावं. तर आता आई इकडे आल्या तर त्यांना ते खूप खुश आहेत ॲक्च्युली, त्यांना खूप भारी वाटतंय. आणि आता परत मग आई जातील, म्हणजे आता आमचा तर प्रयत्न इथून पुढचा तरी असाच असणार आहे की आई थोडे दिवस भारतात राहणार आणि बराचसा काळ आमच्यासोबत राहणार.
असा आमचा प्रयत्न आहे. तर बघू आता कसं शक्य होतंय. त्यात आईंची तब्येत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण पाहणं गरजेचं आहे, कारण की त्यांना आता होपफुली आज म्हणजे काय होऊ नये अशी आमची इच्छा आहे, पण अजून तरी काय झालेलं नाही.
अजून तरी काय झालेलं नाहीये.
हा, झालेलं नाहीये, कारण लास्ट टाइम त्यांना थोडीशी ॲलर्जी आली होती हो ना चेहऱ्यात.
हा हा, ॲलर्जी सोडून बाकी काहीच आजार नाहीये.
काहीच आजार नाही, काय नाही. आणि ॲलर्जी म्हणजे ते चेहऱ्यावरती थोडंसं स्वेलिंग येतं त्यांना इथले ते पोलन्समुळे वगैरे, तर ते थोडंसं होतं. पण ह्यावेळी आम्ही फुल तयारीने आलेलो, तिकडची सगळी औषधं, गोळ्या सगळं आम्ही मेडिसिन सगळे सोबत ठेवलेले आहेत, त्यामुळं अजून तरी आई एकदम व्यवस्थित आहे आणि अशाच त्या राहणार आहेत. <laughs> म्हणजे त्यांना टेन्शन नाही की मग कसं होतं, थोडंसं हेल्थ काही इश्यू सुरू झाले की मग पॅरेंट्सला ऑटोमॅटिक वाटायला लागतं की नाही आपण आपल्या घरी गेलेलं बरं तिकडं इंडियात, असं होतं. पण आता तरी अजून ओके आहेत आणि आईंना छान छान इकडं मैत्रिणी पण भेटलेल्या आहेत आणि माझ्या मैत्रिणींसोबत पण त्यांचं चांगलं बॉन्डिंग झालेलं आहे हो ना आई.
हो.
आता मध्ये आमच्या एक दोन ट्रिप पण झाल्या आणि हळदी कुंकवामुळे आम्ही सगळे भेटत पण होतो आता. तर सगळ्याजणी खूप छान आहेत आणि मस्त गप्पा वगैरे मारतात. आई पण त्यांच्याशी एकदम म्हणजे आहे, आईंचं पण बॉन्डिंग झालेलं आहे हो ना आई, सगळ्या छान आहेत.
आता 2-3 वेळा येऊन जाऊन झालंय ना, त्याच्यामुळे ओळखी झालेली आहे.
ओळखी झाल्यात आणि ह्या आधी पण काही ओळखी होत्याच, म्हणजे दरवेळी आले की त्यांच्या म्हणजे मैत्रिणींबरोबर त्यांच्या ओळखी होतातच. तर असं आहे. तर चला मग आपण करूयात रेसिपीला सुरुवात.
चला करूया.
तर भरपूर गप्पा आहेत मारण्यासारख्या, पण आपण लाडू करता करता गप्पा मारूयात आणि बरेचसे व्हिडिओ आता तुम्हाला इथून पुढे पाहायला भेटणार आहेत आईंबरोबरचे आणि माझ्याबरोबरचे. तर आता वाजताय दुपारचे 4 आणि मस्त आता लाडू बनवायला सुरुवात करतोय आम्ही. तर इकडं जे तुम्हाला दिसतंय यामध्ये हे जे आपण खारीक खोबरं आणि अजून सगळे ड्रायफ्रुट्स नाही तुम्ही, हां, आणि डिंक परत विलायची वगैरे हे सगळं आईंनी मस्त टाकून आहे ना ते वाटून आणलं होतं इंडियातनंच.
हो.
लाडू ह्यासाठी बनवले नव्हते कारण की ते फुटू शकतात प्रवासामध्ये, म्हणून मग आईंनी फक्त असं ते डंका त्याच्यावरती हे वाटून आणलं होतं.
हां.
आणि दरवेळेसच आई मी इकडं इंडियातून जेव्हा येते तर माझ्यासाठी असं बनवून देतात. ह्याच्यापूर्वी पण त्यांनी आणलं होतं आणि आता पण आम्ही आणलेलं आहे. तर आता मस्त याचे लाडू बनवणार आहे आम्ही आणि ते मी पाकातले बनवणार आहे, साखर वगैरे आम्ही टाकलेली नाहीये. तर आई तुम्ही कसे बनवता ते पण तुम्ही सांगू शकता.
मी पिठी साखर टाकून तूप टाकून वळते.
अच्छा, तुपात. आणि दूध वगैरे टाकता का तुम्ही?
हां. दूध नाही टाकत.
नाही ना, फक्त तुपात वळता का?
नाही. हां, तुपातच.
हां, तर आई तसे बनवतात.
हां.
पण मी पण इकडे थंडी सुरू झाली का हे लाडू दरवर्षी बनवत असते, पण मी पाकातले बनवते. साखरेचा पाक बनवून तो त्यात ओतून मग मी त्याचे लाडू करते आणि तूप पण टाकतेच. तर हे मस्त असं हे आहे इथं वाटण सगळं, म्हणजे जे काही मिश्रण केलेलं आहे एक 1.5 किलो असेल साधारण. आणि त्यानंतर मी इथं हा पाक बनवलेला आहे, एक तारी पाक. हा तर मस्त थंड होण्यासाठी ठेवला होता, आता थंड झालेला आहे. तर हा पाक आणि इथं हे घेतलेलं आहे तूप, वाटीभर साधारण एक तूप आहे आणि बाकीचं सगळं त्याच्यात ऑलरेडी मिक्स केलेलं आहे. आणि हे येताना मस्त पॅकिंग करून आणलं होतं मी इंडियातनं. आणि काय आता हे जे लाडू केले असते तर फुटलेच असते आहे ना आई?
हो, फुटले असते.
तर मग म्हटलं आता इथं येऊनच ते लाडू वळूयात. आता हे मस्त आम्ही पाक टाकून तूप टाकून हे लाडू वळून घेणार.
आणि आई अजून ते तुम्ही कुठले ना लाडू बनवता म्हटलं, नाचणीचे ना?
हां, नाचणीचे लाडू.
हां, ते कसे बनवतात आणि?
ते पण नाचणी धुवून घ्यायची, वाळवायची आणि दळून आणायची बारीक.
हां हां हां, अच्छा, हां, मग त्यात
आणि नंतर हे असं तुपात भाजायचं ते पीठ आणि नंतर पिठी साखर आणि तूप टाकून ते वळायचे.
हां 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 हां, ओके ओके. ते पण जास्त हेल्दी आहे ना, नाचणीची भाकरी, नाचणीचे लाडू.
हो.
आपण ते थंडीच्या वेळी बनवू आई, थंडीत बनवूयात आपण ते, कारण इकडे नाचणी मिळते मार्केटमध्ये, तर ती आणून बनवूयात आपण.
थंडीच्या दिवशी हां.
ड्रायफ्रूटचं राहिलेलं आहे काय काय नाही का.
हम्म.
आता हे मी इकडे जेव्हा घरी बनवते ना याचे लाडू, तर मी हे सगळं ह्याच्यामध्येच मिक्सरमध्येच बारीक करत असते. पण आपल्या इंडियात एक चांगलं असतं की काही असं करायचं असेल तर आपल्याला बाहेर भरपूर ऑप्शन्स अवेलेबल असतात, आपण त्यात जाऊन सगळं घेऊन येऊ शकतो करून बारीक. तुम्ही हलवा आई आणि वाटल्यास. आता 4:30 वाजता हे कामावरून येतील, त्याच्या आधी आम्ही हे सगळं बनवून ठेवणार आहे, कारण की नाहीतर मग हे आल्यावरती त्यांनी असलं काय पाहिलं ना तर त्यांचं असतं की तुम्ही असं नका काय करत नका बसत जाऊ, तुम्ही छान गप्पा मारत जा, हे करा. त्यांना असं वाटतं की यांनी काय दुसरं करूच नाही, फक्त गप्पाच माराव्यात नाही का.
असं नाही.
बस काय.
हम्म.
हां, तर ते यायच्या आधी 4:30 5च्या आधी आम्ही सगळे लाडू बनवून हां, 10 मिनिटात होईल, काय एवढा वेळ नाही लागणार.
10 मिनिटात होऊ शकतं एवढं.
करू नये असं नाही, पण त्यांना असं वाटतं हे सगळं विकत पण मिळत असतं, मग तुम्ही घरात कशाला करता असं असतं त्यांचं. पण मी पण तशी नाही आहे आणि आई पण तशा नाही आहेत. आमचं असतं नाही, आम्हाला घरातच बनवायचं, आपल्याच हातनं बनवायचं आहे, हो ना.
हो ना.
<laughs>
अजून काय
टाकू का तूप, टाकू का पाक टाकू?
ऐक, पाक पाक टाक मग.
हो हो, पाक आहे ना, बांधता येतील ना थोडासा ना.
थोडा टाका हां.
हां बस का?
बस बस बस.
हां, तूप करू ॲड थोडं?
हं. हां, थोडंसं.
मला वाटतं तूप सगळंच लागेल आई ना.
टाक मग.
तर एकदम सिम्पल रेसिपी आहे आणि माझ्यासाठी तर अजून जास्त इझी गेलं, कारण की ऑलरेडी ते वाटून आणलं असल्यामुळं फक्त आम्हाला पाकाने तूप टाकूनच ते लाडू वळायला लागतात आणि एकदम छान झाले नाही, मस्त लाडू वळता येतात.
हो ना.
साधारण ह्या साईजचे आम्ही लाडू वळतोय. फार जास्त मोठे करणार नाही, कारण की मोठा असेल तर तो खाता पण मग एक एवढा असला की मग खायला पण बरा वाटतो नाही, खूप जास्त मोठा नको वाटतो.
हम्म.
तर असे छान हे लाडू वळून घेतोय. आणि आईंना पण अशा वेगवेगळ्या गोष्टी करायची खूप आवड आहे. इंडियात आम्ही गेलो की आता जसं त्यांनी गेल्या वेळी पण हे करून ठेवलं होतं ना आई, अनारसे.
हा ना, असं काय सगळं तुमच्यासाठीच केले ते नंतर.
हां, अनारसे बनवून ठेवले होते आईंनी, म्हणजे पीठ बनवून ठेवलं होतं आणि मग नंतर गेल्यानंतर आम्हाला गरम गरम तयार करून दिले होते अनारसे.
तुमच्यासाठी परत दिवाळी केली मी थोडक्यात.
हा <laughs> हा ना, लाडू, चिवडा सगळंच बनवलं.
शंकरपाळे, लाडू, चिवडा.
कारण दिवाळीच्या मला वाटतं आम्ही एक दिवाळी झालं 2-3 एक आठवड्यांनी आलो होतो.
हां.
तर एवढं दिवाळीचं आपण एवढं जास्त एकदम करत नाही ना, मग आल्यानंतर आम्ही यायच्या आधी परत त्यांनी सगळं फराळ बनवला होता आमच्यासाठी. आणि आईंचं रुटीन कसं असतं, आई काय काय करता तुम्ही सगळं सांगू शकता? आई थोड्याशा आहे ना हे होतात बोलायला मला
नाही, असं काय नाही, कधी सवय नाही ना माझ्या असं याच्या समोर बोलायची, त्याच्यामुळे जरा थोडंसं.
हां, काय नाही, तुम्ही खूप छान बोलता. <laughs> छान बोलतात आई. आणि कसं रुटीन असतं तुमचं तुम्ही सांगू शकता सगळ्यांना कसं काय काय?
काय नाही, मला काम करायलाच आवडतं मुळात, असं बसून राहायला आवडतच नाही. त्याच्यामुळेच मी हाय अशी आहे.
<laughs> ते दिसतच आहे तुमच्याकडे पाहून. तुमच्या एजचं झाल्यानंतर आमची तब्येत कुठं गेली असेल.
कारण मला तर माझं वजन वाढवायचं नाहीये.
हो ना, हो ना, बरोबर आहे. त्यामुळेच अशा आई एकदम आहे ना अशा कामात पण अशा एकदम अजून ह्या वयात पण अजून अशी एकदम म्हणतो ना आपण असं चपळ त्या टाईप आहे. खूप फास्ट काम करण्याची पद्धत आहे त्यांची, एकदम पटापट पटापट खूप करत असतात सगळं. मला त्या करत असताना मी अशी बघत असते त्यांच्याकडे, ह्या एवढ्या फास्ट कशा काय करतात ह्या वयात पण. <laughs> पण चांगले असंच पाहिजे थोडंसं, म्हणजे व्यायामाची सवय पाहिजे नाही का, म्हणजे आणि त्या करत असतात चालायला वगैरे पण.
हम्म. आणि ही सवय तर खरं तसं पाहिलं तर माझ्या आईवडिलांनीच लागलेली आहे.
हम्म.
आणि आम्हाला लवकर उठावं लागायचं, शेती पण घरी आहे आणि वडील पण सर्व्हिसला होते, पण त्याच्यामुळं कसं आम्हाला ती सवय होती लवकर आवरून कामं सगळी उरकायची.
हा. हम्म. हम्म.
आणि इथं आल्यावर पण मी तसंच ठेवलेलं आहे.
हो ना, खरंय, तसंच आहे. आणि आईंचं आणि माझं माहेर पण जवळजवळच आहे तिकडं, आणि आम्ही दोघी पण शेतकरी बॅकग्राऊंडच्या आहोत, त्यामुळे शेतीचं बऱ्यापैकी आमच्या दोघींना पण बरंचसं माहीत आहे. तुम्ही पण शेतात काम केलेलं आहे ना?
केलेलं आहे मी पण काम.
हां, लग्नाच्या अगोदर आईंनी शेतात काम केलेलं आहे. मी काम केलेलं नाही, पण मला गोष्टी माहीत आहेत की कशा करतात शेतातल्या, किंवा मी हेल्प करायला अशी गेलेली माझ्या पण आई वडिलांना, पण त्यामुळं माहिती आहे. आणि बऱ्यापैकी आमचंच बऱ्यापैकी बरंचसं सिमिलर आहे, त्यामुळं मे बी आमचं ट्युनिंग पण त्यामुळे जास्त जुळत असेल. <laughs> जुळतं नाही?
<laughs> घरी शेती असल्यावर असं कोणी बसून राहतच नाही, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना आठव हे माहितीच असं.
हां, हा ना, खरंय, कष्टाची जाणीव पण असते.
घरचं कोणी लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो, बस असं बसून राहणं नाहीच हे होत, सगळ्यांना काम करावंच लागतं.
हम्म. हम्म. खरंय. हा ना. या मस्त लाडू वाळतोय आम्ही, तुम्ही या सगळे लाडू खायला. शौर्य बसलाय तिकडे, स्कूलमधून आता जस्ट आला. आणि इकडे प्रचंड गरमी सुरू आहे सध्या. इकडे रोजचं टेम्परेचर आमच्या इकडं 40-42. आज तर मी कामावरून आले 1 वाजता तर 42 डिग्री टेम्परेचर होतं.
खूप जास्त गरमी आहे ऑस्ट्रेलियामध्ये. तर चला तर मग आता आमचे अशा पद्धतीने हे सगळे लाडू वळून झालेले आहेत. तर साधारण एक 45 लाडू झालेत आमचे एवढ्या याच्यामध्ये. आणि लाडू बनवून आता मस्त बनवून आता एका डब्यामध्ये भरून ठेवणार. आणि असेच आमच्या आईंसोबतचे आणि माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील आणि भरपूर ट्रॅव्हल व्हिडिओज पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता थोडंसं इथं शिवजयंती आणि थोडंसं उन्हाळा कमी झाला की आम्ही भरपूर फिरण्याचे प्लॅन करणार आहोत आईंसोबत. आईंनी बरीचशी ठिकाणं तशी ऑस्ट्रेलियातली ऑलरेडी पाहिलेली आहेत, पण जी पाहिली नाहीत किंवा तिथं अशा ठिकाणी आम्ही आईंना घेऊन जाणारच आहे. मुळातच आम्हाला पण फिरायला आवडतं आणि पॅरेंट्सच्या निमित्ताने मग आमचं पण फिरणं होईलच परत. तर मस्त मस्त आपले ट्रॅव्हल व्हिडिओज पण येणार आहेत पुढच्या काळामध्ये, तर ते व्हिडिओज पण तुम्ही पाहत राहा. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे खाली कमेंट करून तुम्ही आम्हाला सांगू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जर अजून तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी लाडू खायला या. बाय बाय करा या.
Bye bye.
Bye.